महोदय, अध्यक्ष महोदय, गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासला जाईल असं कृत्य या महाराष्ट्रामध्ये घडलंय. गुरु आणि शिष्याच्या नात्यावरचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारचं कृत्य बीडमध्ये घडलेलं आहे. आणि या बीडमधलं कृत्य घडत असताना अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे दोन आरोपी आहेत त्यापैकी श्री pawar आणि khatavkar या दोघांना अटकही झालेली आहे. दोघांच्या विरोधात pocsoचा गुन्हा सुद्धा नोंदला गेलेला आहे. परंतु या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी, महाराष्ट्राच्या मनामध्ये संभ्रम आहे, महाराष्ट्राच्या मनामध्ये मोठा संभ्रम आहे. थांबा, जात आहेत, बाहेर चालले,
बोला बोला.
झालं, बाहेर गेले. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयाकडे मी आपल्या मार्फत सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासला जाईल अशा प्रकारची घटना महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. गुरु आणि शिष्यावरचा एकमेकाचा विश्वास संपून जाईल अशा प्रकारची या नात्याला अतिशय बाधा आणणारं कृत्य काही लोकांकडून घडलेलं आहे. pawar आणि khatavkar या दोघा नराधमांकडून एका अल्पवयीन मुलीच्या लैंगिक शोषणाचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. त्यांच्यावरती कारवाई पण झालेली आहे, त्यांच्यावर pocso अंतर्गत गुन्हाही दाखल केलेला आहे, पोलिसांनी त्यांना अटकही केलेली आहे. तरी सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झालेले आहेत या घटनेमुळं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या जनतेला काही प्रश्नांची उत्तरं पाहिजे आहेत. हे प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलेले आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा की एवढा गंभीर गुन्हा घडला आहे, पण आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी तत्परतेने कारवाई केली, पण pocso सारखा कायदा केवळ तीन दिवसाचीच पीसी का मागितली, हे पोलिसांनी का असं केलं हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळत नाहीये. गंभीर गुन्हा आहे, त्याच्यामध्ये माननीय न्यायालय जे देईल ते ठीक, पण पोलिसांनी हा तपास अतिशय सखोलपणे करायला पाहिजे होता. असं काही घडलंय का की त्या दोघांच्या मागे, आरोपींच्या मागे कुणाचा वरदहस्त आहे, राजकीय वरदहस्त आहे? कारण ज्या बातम्या सगळ्या मीडियामधून येत आहेत त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला असं वाटतंय की कुणीतरी गब्बर असे राजकारणी या दोघांच्या मागे उभे आहेत का, ज्याच्यामुळे तीनच दिवसाची पीसीआर मागितली गेली. तर हे सुद्धा सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातला संभ्रम दूर झाला पाहिजे.